कोल्हापूरच्या शिवाजी पेठेत महापालिका निवडणुकीच्या वादातून राडा झालाय. विजयी आणि पराभूत उमेदवारांचे समर्थक एकमेकांना भिडले. इंद्रजित बोंद्रे आणि शिवतेज खराडेंच्या समर्थकांमध्ये राडा झाला. मारहाणीमध्ये माजी महापौरांसह चौघ जण जखमी झालेत. राड्या प्रकरणी बोंद्रे गटाच्या पन्नास समर्थकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजित दळवी, उत्तम तिबिले, पृथ्वीराज सरनाईक, सत्यजित दळवी, आदित्य दळवी, निलेश तिबिले, दिगंबर तिबिले यांच्यासह चाळीस ते पन्नास जणांचा समावेश आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शेखर, मोठा राडा झालाय, या दृश्यांमध्ये पाहता येतंय, नेमकं काय घडलं होतं?
विक्रांत, बरोबर आहे, मोठाच राडा होता. निवडणुकीनंतर मतमोजणी ज्या दिवशी होती ती मतमोजणी आणि त्यानंतर जो निकाल लागला त्यानंतर समर्थकांनी बोंद्रे यांच्या बाईक रॅली काढली होती. त्यानंतर खराडे यांचा परिसर देखील त्याच ठिकाणी आहे. हे सगळं रॅलीच्या वादातूनच त्या ठिकाणी घटना घडलेली आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात समर्थक जे आहेत ते एकमेकांवरती त्या दिवशी दगडफेक करू लागले होते, एकमेकांना भिडले होते. अक्षरशः एकमेकांना काठीनं देखील मारहाण करताना ही सगळी दृश्य आपण पाहतोय, ज्यामध्ये जवळपास दोनशे ते तीनशे जणांचा जमाव दोन्ही बाजूने दिसतोय. एकमेकांवरती दगड भिरकवले होते. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते जखमी झालेले आहेत. विशेष म्हणजे माजी महापौर सई खराडे देखील यामध्ये जखमी झालेले आहेत. आपल्याला माहित आहे की या शिवाजी पेठेमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिवतेज खराडे हे उमेदवार होते, तर काँग्रेसकडून इंद्रजित बोंद्रे हे उमेदवार होते. त्यामध्ये इंद्रजित बोंद्रे यांचा विजय झाला होता. जवळपास एकतीस एक हजारच्या आसपास मतांनी ती निवडून देखील आले होते. मात्र हा सगळा राडा गेल्या काही दिवसांपासून.
बरं, धन्यवाद शेखर दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.